पाहिलं की आपण जवळपास सहा सात महिन्यामध्ये भरपूर प्रयत्न केलेले आहे आणि त्याच्यामुळे जवळपास बावीस टक्के मृत्यूदर कमी झालेला आहे ॲक्सिडेंट्समध्ये. आणि याच्यासाठी आपला जे ट्रेनी ट्रॅफिक ॲनालिसिस विंग जो आहे त्याचा फार मोठा रोल राहिलेला आहे. त्याशिवाय आपण वेग वेळोवेळी जे मीटिंग्स घेतली ती मीटिंग्स किंवा काही डायव्हर्जन्स आपण केलेले आहे, काही रस्ते आपण वन वे केलेले आहे, हे सगळ्यांच्या असा याच्यात भाग दिसतो आहे. त्याशिवाय काही असे एरियाज आहे जसे थोडं दूरचे जे एरिया, जसं हिंगणाचा एरिया आहे, एम I D सीचे एरिया आहे, तिथे आम्ही फोकस केलेलं आहे की तिथे जास्त ॲक्सिडेंट्स झालेले आहे आणि त्याच्यात मृत्यू पण पेडेस्ट्रियन्सची त्या भागात जास्त आहे. मग असे भागांना आपण कसे कव्हर करू शकतो आहे ते आपला एक प्रयत्न राहील. आणि जसं सांगितलं डी सी पी ट्रॅफिकने की या वर्षी जर आपल्याला पन्नास टक्के मृत्यू ॲक्सिडेंट्समध्ये कमी करता आले तर फार एक चांगली सक्सेस राहील. ऑलरेडी जे आम्ही पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, आम्ही ॲनालिसिस केलेलं आहे, तर आपली परफॉर्मन्स याच्यात फार चांगली आहे. याशिवाय ज्यावेळेस ॲक्सिडेंट कुठलाही झाला तर जो ॲक्सिडेंट ज्याचे झालेला आहे त्याचेपर्यंत कसे मेडिकल एड व्यवस्थित आणि लवकर पोहोचतील याच्यावर पण आपला भर असतो. आणि आमचे अधिकारी जे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून काम करतात त्यांनाही ते हॉस्पिटल्सशी बोलणे, असा इंजर्ड येतो आहे तर आपल्याला हॉस्पिटल्सचीही याच्यात मदत मिळती आहे, तो पण एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याशिवाय अवेअरनेसमध्ये आपण वेगवेगळे इश्यूज आणलेले आहेत, लोकांना आपण बोलतो आहे. आमचे जे ट्रॅफिकचे दहाचे दहा जे झोनल ऑफिसर्स आहेत तेही जाऊन सगळ्यांशी बोलत आहे. आर एस पी जे आहे त्याच्याही त्याला अजून आपण सक्षम करतो आहे. नवीन सेशन आत्ता शाळामध्ये सुरू झालेलं आहे, तर तेही जाऊन शाळामध्ये जाऊन मुलांना कसे इन्व्हॉल्व करतील तो एक आपला काम याच्यात राहील. तो आपलं जे हे जे यू टर्न आहे याला कसे आपण अजून सक्षम करू शकतो आहे, कसे प्रभावी याला अजून बनू शकतो आहे, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि आपला सहकार्य याच्यात आम्हाला मिळेल. I am fully confident of it. ज्याप्रमाणे आपण आम्हाला मदत केली, सहकार्य केलं आणि त्याचे रिझल्ट आपल्याला भरपूर दिसतो आहे, तो आहे आपला ऑपरेशन थंडर. आजही आम्हाला वेग वेळोवेळी चांगली इन्फॉर्मेशन मिळत आहे. काल आपण एकशे दहा ग्राम एम डी पकडली, दररोजच्या आमच्या हे झालेलं आहे. म्हणजे हे जे आहे हे आपल्याला इन्फॉर्मेशन बेस्ड आहे. त्याशिवाय लोक आता येतात आमच्याकडे की साहेब माझा मुलगा याच्यात पडलेला आहे, मग आपण त्याच्या ॲनालिसिस करतो कोणाकोणाशी तो बोलतो आहे, काय काय जे आपला टेक्निकल ॲनालिसिस असतो आणि याच्यामुळे भरपूर मुलांचे आयुष्य वाचेल आणि याच्यात आपण हे केलंच पाहिजे. म्हणजे डेथ is death. कुठलाही जर त्याच्या मर्डर झाला, ॲक्सिडेंटमध्ये गेला किंवा सुसाईड केला, डेथ is death. ते फॅमिलीचा एक माणूस त्याच्यात जातो आहे, मग ह्याला आपण इग्नोर करू शकत नाही. आणि ओव्हरऑल जे सेफ्टी आहे ते ह्याच्या आपला सगळ्यांनी काम करावं लागेल. आणि आमचे जे ट्रॅफिकचे अधिकारी कर्मचारी त्यांच्या भर की नुसतं एकच ह्याच्यावर किती झाले चलान, किती झाले, किती झाला हे न करता एक सेफ्टी सिक्युरिटीची, कारण ट्रॅफिक जो आहे डिपार्टमेंट तो फर्स्ट रिस्पॉन्डर असतो. काय चेन स्नॅचिंग झाली ते रोडवर राहतात, कुठलाही इन्सिडेंट घडला तीनशे सात किंवा हे जे होत होते मर्डरचे इन्सिडेंट तर ते रिस्पॉन्ड करतात. तर ह्याच्यात या त्याप्रमाणे पण आपण त्यांना सक्षम करतो आहे. तर याच्यात तुमच्या आम्हाला जर सहभाग लाभला तर याच्यात जरूर आम्ही चांगला रिझल्ट पूर्ण शहराला देऊ हे आम्ही सांगू शकतो तुम्हाला. आणि जे व्हेकल सीझिंग असलं, त्याची ड्रंक अँड ड्राईव्हची चेकिंग असली तर हे आपण आम्ही सगळे त्यांना इन्स्ट्रुमेंट दिलेले आहे, ब्रेथ अनालायझर्स वगैरे, ते सगळ्याचा वापर व्यवस्थितपणे होईल आणि रिझल्ट आपल्या सगळ्यांना मिळेल एवढं आम्ही सांगू शकतो आहे. आपण डिसेंबरमध्ये परत भेटू एक एकतीस तारीखला की आपण किती लोकांना आणि त्याच्या हे जे आहे सगळ्यांच्या म्हणजे झोनल डी सी पीज असतील किंवा इतर पोलीस स्टेशन्सचे ए सी पी सगळे असतील तर हे सगळ्यांचे सगळे मिळूनच याला हे करणार आहे. जसं यांनी सांगितलं की जो पॉईंट राहतील त्याच्यात दोन आपले अंमलदार पोलीस स्टेशनचे राहतील आणि दोन ट्रॅफिकचे राहतील जे पॉईंट्स हे लावणार आहे आणि ते व्यवस्थित त्यांचं काम होत आहे की नाही हेही आपण बघू. आमचे joint C P, additional C Ps हेही डेफिनेटली बघणार आहे. आम्ही पण त्याच्या असेसमेंट वेळोवेळी घेऊ एवढं आपल्याला सांगायचं होतं. आणि तुमचे मार्फतीने जर याला एकदम सक्षम रीतीने आपल्या.